वंचित भाऊजन आघाडीचा वंचित भाऊजन आंबेडकर तू मागे पडो अरे भावांनो इकडे लोक म्हंटली आपण दमदार दमदारो ताकद येते एनर्जी येते चार फुटाचा स्टेज आहे इथपर्यंत आवाज नाही येत दिल्लीच्या लोकांपर्यंत खाक आवाज जाणार आहे तुमचा वंचित बहुजन आघाडीचा वंचित बहुजन आघाडीचा बाळासाहेब आंबेडकर तू मागे पडो येऊन येऊन येणार कोण याउन येऊन येणार कोण एक नंबर आता वाटते ना आपल्या कोपरगाव मध्ये सभा सर्वात प्रथम समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो आणि इथे उपस्थित आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय उमेदवार उत्कर्षाताई आणि नुसतंच उमेदवार नाही फिक्स खासदार उत्कर्षाताई तसेच वंचित बहुजन आघाडीचे दोन मुलुक मैदानी तोफ आणि फायर ब्रँड लीडर दिशा पिंकी शेख आणि तय्यब भाई जफर वामन दादा सुरेश शेरकेसर तसेच जिल्हा अध्यक्ष विजयदादा आणि इथे उपस्थित मंचावरील सर्व मान्यवर माझ्या माता भगिनी माझे बंधू आणि या लढाईतल्या तमाम साथीदारांना माझा जय जिजाऊ जय शिवराय जय ज्योती जय क्रांती जय सेवालाल जय लहूजी जय मल्हार असलामकुम रहमतुल्लाई बरकातू आणि जय भीम मित्रांनो मी तुम्हाला थोडक्यामध्ये सोप्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचं राजकारण सांगतो आणि हे समजायला आपल्याला थोडासा इतिहासामध्ये जायला लागेल आणि आपण हे बघू की पहिल्या गोलमेजच्या परिषदेमध्ये पहिल्या राऊंड टेबल कॉन्फरन्समध्ये गांधीजी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामध्ये वाद झाला होता आणि त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना गांधीजी हे म्हणाले होते की हिंदूंचा नेता मीच आहे दलितांचा नेता पण मीच आहे आणि अस्पृश्यांचा नेता पण मीच आहे आणि तेव्हा त्यांना बाळासाहेब आंबे बाबासाहेब अब आंबेडकर एकच गोष्ट म्हणाले होते की तुम्हाला आमचं प्रतिनिधित्व करायला तुम्हाला आमची विचारधारा स्वीकारायला लागेल आणि तुम्हाला आमच्यातल्या लोकांना उमेदवारी देऊन आमच्याच लोकांना प्रतिनिधी करायला लागेल आणि हीच भूमिका हीच गोष्ट तुम्हाला दोन हजार चोवीसमध्ये होताना दिसतीये आणि याच पद्धतीने आज आपल्याला घडामोडी राजकीय पद्धतीने होताना दिसत आहेत की दोन हजार चोवीसमध्ये सुद्धा आपली हीच लढाई आहे की तुम्हाला आमचे लोक नको आहेत तुम्हाला आमचे नेते नको आहेत तुम्हाला आमचे विचार नको आहेत त्या लोकांना महाविकास आघाडीला वंचितांचे दलितांचे बहुजनांचे आदिवासींचे मुसलमानांचे तमाम वंचित समूहांचे मतदान हवं आहेत पण आपली नेते नको आहेत ही परिस्थिती दिसती आहे त्यांना आपली विचारधारा नको आहे आणि त्यांना आपली लोकं सत्तेमध्ये जाऊन प्र प्रतिनिधित्व करताना नको आहेत आणि म्हणून ते आपल्याशी युती करण्याची बाता करतात मीडियामध्ये हे अनाऊन्स करतात की आमचे वंचित बहुजन आघाडीबरोबर जमलं आहे वंचित आता इंडियाचा हिस्सा झाली आहे महाविकास आघाडीचा हिस्सा झाली आहे पण जेव्हा आपले प्रतिनिधी तिकडे जातात तेव्हा त्यांना तीन तीन तास खोलीच्या बाहेर ठेवलं जातात यांची लोक वक्तव्य करतात की हे सत्यनारायणची पूजा आहे का त्यांना एक गोष्ट सांगतो की सत्यनारायण की पूजा को बुलाया तो भी हम नाही जाते आणि दुसऱ्या बाजूला या लोकांना एकच सांगायचंय की आमची ही लढाई आहे ती विचारांची आहे आमची ही लढाई आहे ती समतेची आहे आमची ती प्रत... लढाई आहे ती प्रतिनिधित्वाची आहे आणि आमची लढाई स्वाभिमानाची सन्मानाची आहे आम्हाला तुमच्याबरोबर टेबलवरती बसून चर्चा करायची आहे आम्हाला तुमच्याबरोबर टेबलवरती बसून हे सांगायचं की तुमचं कुठे चुकतंय आम्हाला आमचे प्रश्न मांडायचे आणि त्या चर्चेमध्ये आम्हाला सन्मानपूर्वक हा हिस्सा हवाय आम्हाला तुमच्या भिकेवर दिलेली भाकर नकोय हे ठामपणे आपल्याला इकडच्या प्रस्थापितांना सांगायचं त्या त्यापुढे जाऊन आपल्याला एक गोष्ट दिसते की पुणे करार झाला पुणे करारमध्ये गांधीजींना बाबासाहेबांशी डिबेट करता आला नाही बा गांधीजींचे विचार हे बाबासाहेबांच्या समोर टिकले नाहीत म्हणून त्यांनी टोकाची भूमिका घेतली आणि ते उपोषणाला बसले कारण त्यांना विचाराची लढाई बाबासाहेबांची लढता आलेली नाही आणि तेव्हा त्यांची मागणी होती की तुम्हाला सेपरेट इलेक्टरेट दलितांना आदिवासींना बहुजनांना सेपरेट इलेक्टोरेट मिळणार नाहीत आणि म्हणून आज आपल्याला दिसते की आज दोन हजार चोवीसमध्ये सुद्धा बाळासाहेब आंबेडकर यांना वंचित बहुजन आघाडीसारखा पक्ष उभं करून इकडच्या वंचितांना सत्तेमध्ये वाटा मिळवून द्यायला एक संघर्ष करायला लागतोय आणि दोन हजार चोवीसमध्ये तेव्हा महात्मा गांधी म्हटले होते की तुम्हाला सेपरेट इलेक्टोरेट मिळणार नाही आज तुषार गांधी म्हणतायत की तुम्हाला एकटा लढता येणार नाही उद्या जाऊन ही लोक म्हणतील तिसरा कोणतरी गांधी पैदा होईल आणि तो म्हणेल उद्या तुम्हाला स्वतःहून वोटिंग करता येणार नाही आणि ह्याचा जबाब आपल्याला ह्या निवडणुकीमध्ये मतदानातून द्यायचा आहे कारण आपण मुद्दा समजून घ्या तेव्हा म्हटले तुम्हाला स्वतःचं मतदारसंघ नाही मिळणार आज ते म्हणत आहेत तुम्हाला स्वतःचं लढू नाही देणार आणि उद्या ते म्हणतील की तुम्हाला स्वतःचं मतदान पण नाही करणार यांचं बस चालला तर ते आपलं बोट पकडून लहान बाळासारखं जाऊन त्यांच्याच निशाणी समोर बोट टाकून येऊ देतील आणि हे आपण खपवून घेणार आहोत का हे आपण ऐकून घेणार आहोत का आणि म्हणून येत्या तेरा तारखेला आपण ही लढाई ताकदीनी लढायची आहे आणि ही लढाई लढायला आपल्याला त्या डरपोकांसारखा त्या शेमड्यांसारखा दगड नकोय आपल्याला लढायसाठी बाबासाहेबांनी एक हत्यार दिलंय आणि ते पुरे ते हत्यार म्हणजे या संविधानामध्ये दिलेला आपल्याला मतदानाचा हक्क आणि आपण हा मतदानाचा हक्क वाढवला आपण संविधानाने आपल्याला दिलेला लोकशाहीमध्ये उभं राहून लढायचा अधिकार जर वाजवला तर इकडचे काही बाणकुळे येऊन आपल्याला बी टीम म्हणतात यांना मला एकच गोष्ट सांगायची आहे की जी लोक बी टीमचा आरोप करत होती अजित पवार असोत अशोक चव्हाण असोत ही लोक स्वतः आज भाजपमध्ये जाऊन बसली आहेत तुमच्यावरती विश्वासार्थ लोकांची गेलेली आहे आणि ह्यामुळे जर भाजपला कोण आज टक्कर देत असेल तर ते वंचित बहुजन आघाडी ठामपणे आपल्याला उभं राहताना दिसते तुम्ही शिर् शिर्डीचाच मत शिर, शिर... तुम्ही शिट्टी नाही शिर्डी तुम्ही शिर्डीचंच उदाहरण घ्या आधी कोणाला तरी वेगळ्यांना उमेदवारी मिळणार होती महाविकास आघाडीकडनं ती काढून घेतली आणि आत्ताचे आपले काका आले त्याच्या आधी काँग्रेसची राखीव जागा होती पण उद्धव बाळासाहेब ठाकरेंना संविधान आणि लोकशाही ह्याच्यापेक्षा स्वतःच्या कोट्यामध्ये जास्त सीट येणं हे महत्वाचं आहे त्यांचा इगो टिकून ठेवणं महत्त्वाचं आहे आणि आता ते आपल्याला संविधान आणि लोकशाहीच्या बाता सांगतात इतके वर्ष तुम्ही भाजपबरोबर बसलेलात तेव्हा तुम्हाला लोकशाही आठवली नाही तेव्हा तुम्हाला संविधान आठवलं नाही आय तर मुख्यमंत्री पद मिळालं म्हणून तुम्ही सत्तेसाठी उडी मारली आता तुम्ही मला सांगा जर त्या काळी भाजपनीच उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री केलं असतं तर ते महाविकास आघाडीत आले असते का नाही मग दुसऱ्या बाजूला ते परत निवडून आले तर भाजपमध्ये जाणार नाहीत त्याची काय गॅरंटी तुम्हाला काहीच नाही आणि म्हणून जर आपल्याला भाजपचा पराभव करायचा असेल तर आपल्या सर्वांसमोर एकच ऑप्शन आहे एकच पर्याय तो म्हणजे वंचित बहुजन आघाडी तुम्ही या शिर्डीमधलं उदाहरण घ्या जेव्हा केव्हा या शिर्डीमध्ये जाती अत्याचार झालाय हिंसाचार झालाय तेव्हा आवाज उठवणारे इकडचे वंचित बहुजन आघाडीचे किंवा भारी बहुजन महासंघाचेच कार्यकर्ते होते तो सागर शेजवळ असू देत ज्याला नुसतं बाबासाहेबांची रिंगटोन लावण्यासाठी मारून टाकण्यात आलं ती श्रीरामपूरमधली चार भटके विमुक्त पोरं असू देत ज्यांना कबुतर चोरायच्या चुकीच्या आरोपावरती एका फांदीवरती उठलं टाकून मारलं होतं किंवा मा राहुरीमध्ये लव जिहाद मोर्चा काढणारा तो मुंबईवरचा फुट्याचा माणूस असू देत त्यांना <प्था> त्यांची जागा दाखवण्याचं काम त्यांचं दुकान बंद करण्याचं काम इकडे नेहमी बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे आणि जाता जाता आपल्या सर्वांना एवढंच सांगतो की ज्या लोकांनी उत्कर्षाताईंच्या गाडीवरती दगड फेकलाय तुम्ही अजून दगड धोंडे काठ्या लाकड्या काठ्या तलवारी जितकं काही सामग्री गोळा करायचं ते करून ठेवा कारण एकदा तेरा तारीख संपली की इकडचे युवक तुमच्या मागे येणार आहेत तुम्ही तुमच्या घराला दाराला खिडक्यांना सगळ्यांना कड्या लावून ठेवा आणि स्वतः एका ठिकाणी राहत आहे की नाही तेवढं बघा आणि आता आपल्या सर्वांना तय्यब भाईनी एक प्रश्न विचारला होता त्याचं उत्तर आपल्या सर्वांना माहिती आहे तरी मी परत एकदा विचारतो जाता जाता की आपल्या सर्वांना आपली निशानी काय माहिती आहे प्रेशर कुकर एक नंबर कडक निशाणी मिळाली आपल्याला प्रत्येकाच्या घरात ती प्रेशर कुकर असतो अर्ध काम आपलं झालेलं आहे नुसतं जाऊन सांगायचं ह्याच्यावरतीच बटन मारा आणि बाकीच्यांसारखी फालतू निशानी नाही आपली हे भाजपवाले कमळचा फुल दाखवतात निवडणुकीमध्ये आणि निवडणुकीनंतर एप्रिल फूल बनवून टाकतात दुसऱ्या बाजूला मशाल ती जळते की नाही करत नाही टेंबा आईस्क्रीम कोण दुसऱ्या बाजूला आपलं तुतारी वाजते नाही वाजत कोणाला माहित नाही तिसरं घड्याळ घड्याळ टाईम काही असू चल रहा आणि पंजा की निवडणुकीच्या वेळेस असा पंजा दाखवतात आणि निवडणुकीनंतर टाटा खतम बाय बाय गया आणि ह्याच विरोधात आपली प्रेशर कुकरची निशाणी आहे ज्याच्यात आपण प्यार से खाना बना भी सकते और मोहब्बत से खाना परोस भी सकते इसमें आपली आपला इसमें चावल भी बनता इसमें आपली डाल भी गलती इसमें आपली मटन भी बनता और इसमें आपली बोटी भी गलती आणि म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो की येत्या तेरा तारखेला बिर्याणी सकट हा प्रेशर कुकर घरोघरी पोचवा आणि जास्त जास्त मतांनी उत्कर्षाताईंना शिर्डी लोकसभेचं विकासासाठी इकडच्या तरुणांना संधी देण्यासाठी एम आय डी सी उभं करण्यासाठी पर्यटन सुधारण्यासाठी आणि त्याच बाब बरोबर नवीन पाण्याचे प्रकल्प आणण्यासाठी उत्कर्षाताईंना शिर्डी लोकसभेचा खासदार करा एवढं म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो आपल्या सर्वांना माझा जय भीम जय संविधान